अकोल्यातील मुरंबा येथे मुख्यमंत्री सौर कृषी योजना दोन पॉईंट शून्य अंतर्गत नऊ मेगावॉट क्षमतेचा सौर ऊर्जा प्रकल्प कार्यान्वित झाला आहे. या प्रकल्पामुळे दोन हजार आठशे शेतकऱ्यांना दिवसा सलग आठ तास वीज मिळणार असून सिंचनाच्या समस्येवर मोठा उपाय झाला आहे. अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर तालुक्यातील मुरंबा गावात मुख्यमंत्री सौर कृषी योजना दोन पॉईंट शून्य अंतर्गत उभारण्यात आलेल्या नऊ मेगावॉट क्षमतेच्या सौर प्रकल्पाचे औपचारिक उद्घाटन आमदार HarishPimpale यांच्या हस्ते उत्साहात पार पडले. तब्बल चाळीस एकर शासकीय जमिनीवर उभारलेला हा प्रकल्प महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीच्या तेहतीस केव्ही सब स्टेशनला जोडण्यात आला आहे. या प्रकल्पामुळे मुरंबा, शिवण, दहातोंडा आणि किनखेड गावातील सुमारे दोन हजार आठशे शेतकऱ्यांना थेट फायदा होणार आहे. या भागातील कृषी फीडवर आता दिवसा सलग आठ तास वीज मिळणार असून शेतकऱ्यांची सिंचनाच्या वेळेस होणारी अडचण दूर होणार आहे. त्यामुळे शेती उत्पादनात वाढ होण्यास मदत होणार असून पाणी व्यवस्थापनही अधिक शिस्तबद्ध होईल. प्रकल्पाच्या उद्घाटनाप्रसंगी प्रभारी अधीक्षक अभियंता अजित दिनोरे, अभियंते गोरखनाथ सपकाळे, रावसाहेब नंदकिशोर राऊत, प्रशांत ठाकरे, भूषण कोकाटे तसेच स्थानिक सरपंच आणि ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. यावेळी बोलताना आमदार HarishPimpale म्हणाले की हा प्रकल्प केवळ वीज पुरवठ्यापुरता मर्यादित नाही, तर ग्रामीण भागात शाश्वत शेतीसाठी ऊर्जेचा स्थायी स्रोत ठरणार आहे. सौर ऊर्जेचा असा वापर कृषी क्षेत्राच्या भविष्यासाठी एक सकारात्मक दिशादर्शक ठरत आहे.
हे जे नऊ मेगावॅट जे वीज निर्मिती होणार आहे, याच्यामुळे शेतकऱ्यांना सूर्य निघाल्यापासून सकाळी तर सूर्य अस्त होईपर्यंत दिवसात कृषी पंपासाठी वीज भेटणार आहे. जो रात्री विजेमुळे अनेक शेतकऱ्यांना जीव गमावा लागले, अपंगत्व आलं होतं, कोणाचे अपघात झाले, आता हे थांबणार आहे. आणि आज उमा माता इथं आहे, पाणी भरपूर या भागामध्ये आहे, पण विजेमुळे सिंचनाचा थोडासा प्रॉब्लेम झाला होता, पण आता तो प्रॉब्लेम दूर झालेला आहे.